नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण रेल्वे भरती दोन हजार पंचवीस म्हणजे R R B group D यांचे पेपर सुरू आहेत. तर आज झालेला जो काही पेपर आहे नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला जो पेपर आहे मित्रांनो, या पेपरमधील आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर कोणते प्रश्न परीक्षेला विचारले होते ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजचे सर्व गणित सोपे होते की पॅटर्न बदलला हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल. नंतरच्या पेपरवाल्यांनी नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पाहून जायला पाहिजे, कारण तुम्हाला आयडिया येईल प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला येत आहेत. तर बघूया प्रश्न आपल्याला परीक्षेला कशा पद्धतीने विचारत आहेत. तर आता या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, प्रश्न असा आहे की प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, म्हणजे बघा या ठिकाणी कोणती संख्या येईल असा प्रश्न केलेला आहे. तर बघा काय लॉजिक लागेल मग या ठिकाणी. तर बघू शकता मित्रांनो, पाच आणि आठ यांच्यामध्ये गुणाकार बेरीज वजाबाकी तेहतीस मिळायला पाहिजे. आता बघू शकता या ठिकाणी लॉजिक काय लागलेलं आहे. तर पाच या संख्येचा करा मित्रांनो वर्ग, पाच या संख्येचा वर्ग केला तर पंचवीस येईल. आता पंचवीस मध्ये जर आपण आठ मिळवले, या पंचवीस मध्ये आठ मिळवले तर यांची बेरीज होते मित्रांनो तेहतीस. बघा आलंय उत्तर. सेम क्रिया या ठिकाणी करून बघा. आता पंधरा या संख्येचा आपल्याला वर्ग करायचा आहे. पंधरा या संख्येचा वर्ग केला दोनशे पंचवीस, त्यामध्ये हे सहा प्लस करा. एक दोनशे पंचवीस आणि सहा किती होतात दोनशे एकतीस, बरोबर की नाही. बघा या ठिकाणचा अंक मिळाला. आता हे सेम क्रिया आपण या ठिकाणी करणार आहोत. मग काय करायचं आहे, सहा या संख्येचा करा वर्ग, सहा सहा छत्तीस. आता छत्तीस मध्ये किती मिळवायचे की बेरीज त्रेचाळीस आली पाहिजे. मग छत्तीस मध्ये जर आपण मित्रांनो सात मिळवले तर आपल्याला बेरीज त्रेचाळीस मिळते, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर सात आहे. पर्याय सी मध्ये बघू शकता. क्लिअर झालं. अशाच पद्धतीने या ठिकाणी लॉजिक लावायचा होता. आता पुढचा प्रश्न काय विचारलं होतं ते आपण या ठिकाणी बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा या ठिकाणी बघायचा आहे. तर मित्रांनो प्रश्न असा होता की खालील मालिकेतील पुढील पद ओळखा. मालिका बघा अशा पद्धतीने आपल्याला दिलेली होती. हे बघा, ही अशा पद्धतीने मालिका आपल्याला दिलेली होती. मग काय येईल या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पद येईल, तर या ठिकाणी बघू शकता लॉजिक काय लागलेलं आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. अंकाचा विचार करा, नऊ नंतर अकरा, अकरा नंतर तेरा, तेरा नंतर कोणता अंक यायला पाहिजे या ठिकाणी. तर बघा नऊ मध्ये किती मिळवले तर अकरा व्हायले, तर दोन प्लस केल्यावरती अकरा येतात. या अकरामध्ये दोन प्लस केले तेरा येईल, तेरामध्ये किती दोनच प्लस करा, हे कंटिन्यू सिरीज चालत आहे दोनची. मग दोन प्लस केले तर किती येईल मित्रांनो, पंधरा आले. ओके, आता याच्यामध्ये हे बारा तर रॉंग ऑप्शन असेल, चौदा पण रॉंग ऑप्शन असेल. आता बी आणि डी मध्ये बघूया कोणता ऑप्शन करेक्ट आहे. आता पुढे लॉजिक काय लागते बघा या ठिकाणी बघा, आर नंतर पी आहे. बघा आर नंतर काय आहे? पी आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी क्यू नंतर पी घेऊ शकता. ठीक आहे, बघा पी क्यू आर अशा पद्धतीने या. त्याच्यानंतर सेम क्रिया या ठिकाणी करा, एन चे पी झाली म्हणजेच ओ पी असणार, एन ओ पी. त्याच्यानंतर या ठिकाणी काय यायला पाहिजे मग आता या ठिकाणी यायला पाहिजे एल. ओके, काय यायला पाहिजे? एल. या ठिकाणी M N, L M N आहे की नाही? मग एल कुठे आहे? या ठिकाणी, म्हणजे पर्याय डी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. हे शेवटचा पद एनच येणार. मग मग पर्याय डी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मिळालेलं आहे. ओके, या प्रश्नचिन्हाच्या जागी एल पंधरा एन येतो मित्रांनो. क्लिअर झालं? अशा पद्धतीने लॉजिक लावायचा होता. आता पुढचा प्रश्न बघूया, काय विचारलेला आहे आपल्याला या ठिकाणी. बघा काय विचारला होता प्रश्न असा आहे की दिलेल्या मालिकेत लुप्त संख्या ओळखा. म्हणजे ही मालिका दिलेली आहे अशा पद्धतीने या मालिकेतील आपल्याला लुप्त पद म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी अंक ओळखायचा होता, या ठिकाणचा अंक ओळखायचा होता. आता लॉजिक काय लागतोय बघा, खूप सोपा प्रश्न आहे. बघा चारचे मित्रांनो झाले आठ, त्याच्यानंतर बारा हे अंक आहे, त्याच्यानंतर सोळा आहे, त्याच्यानंतरचा पद आपल्याला काढायचा होता. ओके, ही अशी मालिका आहे, एक अंक सोडून त्यांची मालिका तयार होते. बघा चार मध्ये किती मिळवले, चार मिळवले तर पुढचा पद मिळाले आठ. मग आठ मध्ये किती मिळवायचे, चार मिळवायचे की बारा मिळतात. मग बारा मध्ये किती मिळवायचे की सोळा येईल, त्याच्यामध्ये पण चार मिळवा, मग सोळा मध्ये पण चारच मिळवा. म्हणजे या ठिकाणी कोणता अंक येईल तर वीस येईल मित्रांनो. ओके, कोणता अंक येईल वीस. हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. पर्याय सी मध्ये बघू शकता, पर्याय सी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलंय? ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा काय विचारलं होता पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी असा विचारलेला आहे, चार मुले प्रत्येकी अनुक्रमे दोन तीन पाच व सहा दिवसांनी बागेत जातात, ते एका वर्षामध्ये एकाच दिवशी बागेत किती वेळा जातील? गणना आपल्याला अशी करायची आहे, वर्षाच्या सुरुवातीपासून करायची आहे. आता काय करणार मित्रांनो, दोन तीन पाच सहा यांची घेणार मित्रांनो लसावी. काय घ्यायची आहे, लसावी घ्यायची आहे. मग यावरतून आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. तर बघा दोन तीन पाच यांची लसावी येते मित्रांनो, दोन तीन पाच आणि सहा यांची लसावी येते तीस. लसावी किती मिळाली, तीस मिळाली. आणि आपल्याला दिलेलं आहे याच्यामध्ये वर्षाच्या सुरुवातीपासून म्हणजे पूर्ण वर्ष घ्यायचं आहे. मग व एका वर्षाचे किती दिवस, तीनशे पासष्ट दिवस, बरोबर की नाही? एका वर्षाचे किती, तीनशे पासष्ट दिवस घ्यावे लागेल. मग ते आपण या ठिकाणी घेऊया, तीनशे पासष्ट दिवस, तीनशे पासष्ट. या तीनशे पासष्टला तुम्ही या लसावीने भाग द्या, तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळून जाते. बघा आता तीनशे पासष्टला तीसने भाग देऊया, तीस एक तीस, त्याच्यानंतर यामध्ये सहा उरले, पासष्ट झाले, पुन्हा भाग देऊ, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, म्हणजे बाराने पूर्ण गेला भाग गेला. आणि मित्रांनो याच्यामध्ये पाच शिल्लक राहतात, पूर्ण भाग जाणार नाही, पाच दिवस किंवा पाच या ठिकाणी शिल्लक राहतात. मग हे पाच घ्यायचं नाही, डायरेक्ट तुम्ही उत्तर घेऊ शकता बारा दिवस. हे शॉर्टमध्ये सेकंदात उत्तर काढता येतो मित्रांनो. ओके, म्हणजे पर्याय ए आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. किती वेळा जातील म्हटलेलं आहे म्हणजे बारा वेळा जातील, बरोबर आहे. दिवस आणि वेळा हे सारखंच असणार आहे. किती वेळा? बारा वेळा जातील. क्लिअर झालं? सोपा प्रश्न होता, लक्षात ठेवा. बारा दिवस पर्याय ए आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न काय विचारला होता आपल्याला या ठिकाणी ते बघा. दोन रेल्वे एकाच दिशेने अनुक्रमे एकशे दहा किलोमीटर प्रति तास, नव्वद किलोमीटर प्रति तास गतीने प्रवास करीत आहेत. जलद रेल्वे धीम्या रेल्वेत बसलेल्या एका व्यक्तीला अठरा सेकंदात पार करते, तर जलद रेल्वेची लांबी किती असा प्रश्न केलेला आहे. वेळ दिलेला आहे मित्रांनो, वेग दिलेला आहे, यावरतून आपल्याला लांबी काढायची आहे. बघा कशा पद्धतीने सोडवायचा या ठिकाणी ते, तर सरळ तुम्ही या वेगातील फरक घेऊ शकता. सरळ या वेगातील फरक घ्या. किती? एकशे दहा मधून नव्वद वजा केले तर वीस मिळतोय फरक, वीस किलोमीटर प्रति तास हे आपल्याला या ठिकाणी वेग घ्यायचा आहे. मग वेग घेतला आपण वीस किलोमीटर प्रति तास, याला आपण मीटर पर सेकंदमध्ये जर कन्वर्ट केलं तर काय करतो सरळ मित्रांनो, पाच छेद अठराने गुणतो. म्हणजे हे आपण घेतलंय वेग, बरोबर, वेग घेतलाय आपण या ठिकाणी. आता पुढे काय करायचं आहे, आपल्याला रेल्वेची लांबी काढायची आहे. काय काढायची आहे? रेल्वेची लांबी काढायची आहे. मग लांबी काढत असताना वेग याचा गुणाकार, वेगाचा गुणाकार वेळेसोबत करायचा, म्हणजे आपल्याला लांबी मिळते, अंतर मिळते. क्लिअर आहे? काय करत आहे आपण? वेगाचा गुणाकार वेळेसोबत करत आहे, म्हणजे आपल्याला अंतर मिळते मित्रांनो. काय मिळते? अंतर मिळते. ठीक आहे, मग चला गुणाकार करूया. वेग किती आहे? वीस गुणिले पाच छेद अठरा, याचा गुणाकार वेळेसोबत करायचा, म्हणजेच या सेकंद किती आहे? अठरा सेकंद आहे, अठरा सेकंदासोबत करणार. आता करूया भागाकाराची क्रिया. बघा हे अठरा आणि हे अठरा डायरेक्ट कॅन्सल झाले, होणार की नाही? मग सरळ या ठिकाणी कॅन्सल करूया. अठरा अठरा कटले. आता वीस गुणिले पाच, बघा वीस गुणिले पाच हे शिल्लक राहिले, वीसा पंच शंभर, शंभर मीटर ही रेल्वेची लांबी असणार आहे. रेल्वेची लांबी किती मिळाली मित्रांनो? शंभर मीटर. पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा शंभर मीटर रेल्वेची लांबी मिळाली. किती सोपा होता प्रश्न. ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सहावा बघायचा आपल्याला. प्रश्न काय आहे बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? सेम टेबल आलेला आहे, या ठिकाणी कोणती संख्या येईल असा प्रश्न केलेला आहे. ओके, आता काय लॉजिक लागेल मग बघू शकता मित्रांनो. थोडासा जर विचार केला तर तुम्ही या ठिकाणी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करून सत्तर ही संख्या मिळवू शकता. ते कशा पद्धतीने? चार या संख्येचा घन करा, त्याच्यामध्ये सहा मिळवा. बघा सोडून पाहू काय होईल या ठिकाणी ते.
चला सोडून बघायचं आपल्याला. चार या संख्येचा आपण काय करत आहे घन, चारचा घन किती येतो चौसष्ट, त्याच्यामध्ये हे सहा प्लस करायचे, चौसष्ट मध्ये सहा प्लस केले किती येतात सत्तर. बघा हे सत्तर मिळालं, चौसष्ट मध्ये सहा प्लस केले आले किती सत्तर आले. क्लिअर आहे. आता पुढे बघा ही सेम पद्धत, ही सेम पद्धत या ठिकाणी बघायची लावून जर उत्तर एकशे एकोणतीस येत असेल, हे एकशे एकोणतीस येत असेल म्हणजेच आपण लावलेली जी ट्रिक आहे, जी पद्धत आहे ती करेक्ट आहे. मग काय करणार या ठिकाणी पाच या संख्येचा घन एकशे पंचवीस आले, त्याच्यामध्ये हे चार प्लस करायचे, मग एकशे पंचवीस आणि चार किती एकशे एकोणतीस येतात, म्हणजे ही जी लावलेली पद्धत आहे ट्रिक आहे ती करेक्ट आहे. ठीक आहे. आता मग सेम ही क्रिया या ठिकाणी करायची आपल्याला. ओके, म्हणजे उत्तर मिळतो बघा तीन या संख्येचा करा घन, तीन या संख्येचा घन किती येतो मित्रांनो सत्तावीस येणार. ओके, आणि या सत्तावीस मध्ये हे पाच प्लस करायचे, सत्तावीस आणि पाच किती येईल सात आणि पाच बाराशे दोन, हातचा एक दोन आणि एक तीन बत्तीस. बघा किती मिळाले बत्तीस मिळाले. या प्रश्नचिन्हाच्या जागी किती येईल बत्तीस येईल, प्रश्नचिन्हाच्या जागी बत्तीस, पर्याय सी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न होता, हे अशा पद्धतीने या ठिकाणी लॉजिक लावायचा होता मित्रांनो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा काय दिलेला आहे बघा. सूरज म्हणाला ही मुलगी माझ्या आईच्या नातवाची पत्नी आहे, तर सूरजचे त्या मुलीशी नाते काय? विचारले आपल्याला त्या मुलीशी सूरजचं नातं काय, तर सो सोपा प्रश्न आहे. बघा काय करायचा या ठिकाणी सूरज म्हणाला म्हणजे तुम्हाला सूरज लिहून घ्यायचा आहे. बघा मांडणी कशी करायची आहे. सूरज म्हणाला, सूरज लिहिलं, ठीक आहे, की ही मुलगी, आता त्या मुलीचं नातं आपल्याला माहिती नाही, मग मुलगी लिहा या ठिकाणी. बघा किती सोपा प्रश्न आहे. ही मुलगी, ते बोर्ड दाखवून म्हणत आहे समजा की ही मुलगी माझ्या आईच्या, म्हणजे आई कुठे येईल या सूरजच्या वरच्या दिशेला येईल. ओके, सूरजच्या वरच्या दिशेला तिची आई येणार आहे. आई लिहिलं कारण सूरजपेक्षा मोठी आहे तर वरच्या दिशेला लिहायचं आहे, त्याच्यापेक्षा लहान असेल तर खालच्या दिशेला लिहायचं आहे. ओके, ही मुलगी माझ्या आईच्या नातवाची, नातवाची म्हणजे काय तर बघा आईचा मुलगा सूरज, मग सूरजचा मुलगा हे कोणाचा तर या सूरजच्या आईचा नातू असणार मग, बरोबर की नाही. मग सूरजचा मुलगा या ठिकाणी लिहिलं, सूरजचा मुलगा हे त्याच्या आईचा का कोण लागणार नातूच लागणार. प्रश्नामध्ये म्हटलं माझ्या नातवाची पत्नी आहे, म्हणजे ही जी मुलगी आहे या आईच्या नातवाची कोण कोण आहे तर पत्नी आहे, बरोबर की नाही, पत्नी आहे. मग या ठिकाणी या सूरजचा या मुलीशी नातं काय आहे तर आता बघा किती सोपं झालं. या सूरजचा या मुलीशी नातं काय असणार आहे तर सासरा.
कशाचं नातं असेल मित्रांनो? सासऱ्याचं नातं असेल, कारण या सूरजच्या आईच्या नातवाची पत्नी ही मुलगी आहे. समजलं की नाही? मग हे याचं नातं काय असेल? मग सासऱ्याचं नातं असणार आहे, बरोबर की नाही? या मुलीचा या सूरजशी नातं असणार आहे मित्रांनो सासऱ्याचा, बरोबर की नाही? पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं की नाही मित्रांनो? ओके, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काढता येतो, बरोबर आहे. सासरा हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मग काय दिलेलं आहे बघा, महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा असेच प्रश्न परीक्षेला येत आहेत. प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालील शब्दांसाठी योग्य वेन आकृती निवडा, चप्पल, कार आणि सायकल. आता कोणती वेन आकृती असेल मग चप्पल, कार आणि सायकलसाठी? तर तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. का? कारण हे तिन्ही जे शब्द आहे हे स्वतंत्र शब्द आहे. कसे शब्द आहे मित्रांनो? स्वतंत्र शब्द आहे. या तिघांचा एकमाशी एकमेकाशी काही संबंध नाही, म्हणून पर्याय डी आपल्या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. ठीक आहे, पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. हे चप्पलसाठी वापरणार तुम्ही, त्याच्यानंतर हे कारसाठी वापरणार आणि त्याच्यानंतर हे सायकलसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर होता. ओके, ठीक आहे. आता नंतरचा प्रश्न बघा मित्रांनो काय दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने प्रश्न विचारला होता की पुढील विधाने आणि त्या पुढील निष्कर्ष वाचा, दिलेल्या विधानांना अनुसरून कोणते निष्कर्ष योग्य आहे ते निवडा. अशा पद्धतीने विधान आणि निष्कर्ष यावरती प्रश्न विचारले होते. आता बघा या ठिकाणी विधान दिलेलं आहे आणि निष्कर्ष दिलेला आहे. विधानामध्ये असं दिलेलं आहे की काही बल्ब दिवे आहेत हे विधानामध्ये दिलेलं आहे. दुसरा विधान आहे मित्रांनो सर्व दिवे लॅम्प आहेत. मग याचा निष्कर्ष आपल्याला काही बल्ब लॅम्प आहेत आणि कोणताही दिवा बल्ब नाहीत. आता यावरून या प्रश्नाला सोडवायचं कशा पद्धतीने, तर बघू शकता याची आकृती तयार करावी लागेल आपल्याला सुरुवातीला. मग विधानामध्ये दिलेलं आहे की काही बल्ब दिवे आहेत. मग आकृती तयार करत असताना बघू शकता अशी आकृती तयार होईल. काही बल्ब हे दिवे आहेत, मग बल्ब आपल्याला या ठिकाणी काढावा लागेल. बघा अशा पद्धतीने सर्कल काढायचा. ओके, मग या सर्कलमध्ये काही बल्ब दिवे आहेत म्हणजेच काही भाग, हे बघा हे दुसरा सर्कल काढला आपण, या याला नाव द्यायचं आहे. बघा हे बल्ब असणार, ठीक आहे, याचा काही भाग दिव्यामध्ये असणार आहे, बरोबर की नाही. मग पुढे बघा सर्व दिवे लॅम्प आहेत, म्हणजे पूर्ण जो दिवा आहे हे लॅम्पमध्ये आपल्याला काढायचा आहे. मग बघा अशा पद्धतीने ही आकृती तयार होईल बघा. ठीक आहे, आता बघा ही आकृती अशा पद्धतीने तयार झाली. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे की हा असणार आहे लॅम्प.
ओके, आता हे विधानावरून आपण आकृती तयार केली. आता निष्कर्ष कशी ठरवणार बघा. काही बल्ब लॅम्प आहेत, मग काही बल्ब हे लॅम्पचा काही भाग ह्या बल्बमध्ये आहे की नाही मित्रांनो, हे बघा काहीतरी भाग आहे याच्यामध्ये, काहीतरी भाग आहे, म्हणजे हा जो निष्कर्ष आहे हा योग्य आहे. ओके, त्याच्यानंतर कोणताही दिवा बल्ब नाही, म्हणजे कोणताही दिवा याचा जो भाग आहे हा कोणताच भाग बल्ब सोबत नाही का, थोडासा तरी आहेच. बघा या दिवाचा थोडा तरी भाग हे बल्बमध्ये आहे की नाही, बरोबर आहे. म्हणजेच हा जो आहे निष्कर्ष बी हा काय आहे तर हा चुकीचा आहे, निष्कर्ष ए हा बरोबर आहे. म्हणजेच तुम्ही आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काय देणार तर केवळ ए हा काय करतो तर पालन करतो, केवळ ए पालन करतो मित्रांनो. निष्कर्ष केवळ निष्कर्ष ए हे पालन करतो या ठिकाणी तुम्ही प्रश्नाचं उत्तर देणार, बरोबर की नाही. अशा पद्धतीने पर्याय सी आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. समजलं? ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा दररोज तुम्हाला जर अशाच पद्धतीने फ्रीमध्ये शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच मित्रांनो बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. यामुळे काय होईल, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला काही सेकंदामध्ये व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाते. ठीक आहे, दररोज फ्रीमध्ये आपण या ठिकाणी शिकवत आहोत. सखोल विश्लेषणासह आपल्याला या ठिकाणी नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत आणि मित्रांनो डेली तीन वाजता आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करतोय, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा पद्धतीने सबस्क्राईब नावाचा बटन दिसतोय त्यावरती क्लिक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. ठीक आहे, तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं असेल तर त्यावरती आपण क्लासेसची पी डी एफ फ्रीमध्ये देत असतो मित्रांनो. यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. तुम्हाला क्लासेसची पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. ठीक आहे, तर बघूया पुढे प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघायचा आपल्याला. या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. एका रकमेवर पाच वर्षात नऊ टक्के दराने व्याज अठराशे रुपये असेल तर दोन वर्षांनी दुप्पट रकमेवर दहा टक्के दराने व्याज किती? बघा व्याज विचारले, प्रश्न नीट समजून घ्या. एका रकमेवर पाच वर्षात नऊ टक्के दराने अठराशे रुपये व्याज आहे, दोन वर्षांनी दुप्पट रकमेवर दहा टक्के दराने व्याज किती? म्हणजे सरळ व्याज विचारले आपल्याला. काय विचारले? सरळ व्याज. ओके, सोपा प्रश्न आहे बघा. याची मांडणी करत असताना काय करायचं आहे, सुरुवातीला या ठिकाणी व्याज दिलेला आहे अठराशे रुपये, म्हणजे एक हजार आठशे रुपये व्याज आहे, एक हजार आठशे रुपये व्याज आहे. याचा गुणाकार कधीही शंभर सोबत करायचा मित्रांनो, व्याजाचा गुणाकार कधीही शंभर सोबत करायचा आहे आणि याच्या छेदामध्ये मुदत आणि दर लिहून टाकायचा आहे. पाच हे वर्ष मुदत आहे आणि नऊ हे व्याज आहे. आता याला सोडवायचं बघा, आता या नऊने अठराशेला भाग जातोय, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, उरलेले दोन शून्य कॅन्सल करा. या ठिकाणी लिहा दोनशे गुणिले शंभर. आता पुन्हा आपल्याला या पाचने भाग द्यावा लागेल, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उरलेला शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहा दोनशे गुणिले वीस जर केले तर मित्रांनो गुणाकार किती येतोय, चार हजार या ठिकाणी गुणाकार येतोय. चार हजार रुपये ही काय मिळाली आपल्याला, मुद्दल रक्कम मिळाली, बरोबर की नाही, मुद्दल रक्कम मिळाली. मग आपल्याला पुढे प्रश्न असा केलेला आहे की दोन वर्षांनी दुप्पट रकमेवर, दोन वर्षांनी दुप्पट रक्कम म्हणजे ही मुद्दल याची करावी लागेल दुप्पट. चार हजाराची दुप्पट किती येईल, आठ हजार रुपये. दुप्पट आहे की नाही, या ठिकाणी दुप्पट म्हटलंय. आता दुप्पट रकमेवरती दहा टक्के दराने व्याज विचारले. आता बघा याची मांडणी कशी करायची. आठ हजार रुपये ही रक्कम घेतली, गुणाकारामध्ये दर आहे दहा टक्के. आता मुदत कशी घ्यायची बघा, दोन वर्षांनी म्हटलंय मित्रांनो, दोन वर्षांनी म्हटलंय म्हणजेच तीन वर्ष आपल्याला या ठिकाणी मुदत घ्यावी लागेल. दोन वर्षांनी म्हटलंय म्हणजे पाच वर्षातून दोन वर्ष गेले, राहिले किती, तीन वर्ष. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मुदत किती घ्यायची आहे तर तीन वर्षाची घ्यायची आहे. भागाकारामध्ये लिहा शंभर. आता याला सोडवा, आपल्याला उत्तर मिळतोय बघा. हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य कॅन्सल. आठशे गुणिले तीन करायचे, आठशे गुणिले तीन, आठ त्रिक चोवीस, उरलेले दोन शून्य या ठिकाणी मांडा. दोन हजार चारशे रुपये हे असणार आहे व्याज, हे असणार आहे व्याज. पर्याय क्रमांक सी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार चारशे. समजलंय? ठीक आहे, सोपा प्रश्न होता, फक्त यामध्ये आपल्याला कन्सेप्ट समजून घेणं महत्त्वाचं होतं मित्रांनो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? मालिका दिलेली आहे मित्रांनो आणि आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असा म्हटलेला आहे. मग मालिका अशी दिलेली आहे बाराशे, सहाशे, दोनशे, प्रश्नचिन्ह शं दहा. ओके, आता या ठिकाणी लॉजिक काय लागेल तर बघू शकता मित्रांनो, हे बघा, हे दोनशेचे किती झाले सहाशे, सहाशेचे बाराशे झाले. मग दोनशेचे सहाशे झाले म्हणजेच तीन पट झाले मित्रांनो. त्याच्यानंतर हे कसे झाले, हे दुप्पट झाले आहे की नाही, म्हणजे बाराशे सहाशेचे बाराशे म्हणजे दुप्पट. अशी क्रिया करा मित्रांनो तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने क्रिया करायची आहे. ठीक आहे, ही एक पद्धत आहे आणि दुसरी एक पद्धत आहे. ओके, या ठिकाणी बघा दुप्पट तिप्पट तुम्ही या ठिकाणी चार पट करून बघा आणि या ठिकाणी पाच पट करून बघा. ठीक आहे, मग दहाचे पाच पट करा, दहाचे पाच पट केले तर किती येईल पन्नास, बरोबर की नाही, किती येईल पन्नास. मग पन्नासचे चार पट दोनशे येत आहे, म्हणजे हे जे पन्नास आहे हे जे आपण पाच पट केले दहाचे, दहाचे आपण पाच पट केले आले किती मित्रांनो पन्नास. मग हे पन्नास काय आहे तर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे, बरोबर आहे की नाही, किती आले पन्नास आले आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, हीच पद्धत आहे. आता दुसरी पद्धत आपण या ठिकाणी बघूया. दुसरी पण पद्धत आहे बघा, बघा या बाराशेला तुम्ही या सहाशेनं भाग द्या, किती येतोय? दोन येतोय, बरोबर की नाही? म्हणजे या ठिकाणी सहाशेने भाग दिले किती आले? दोन आले. त्याच्यानंतर या सहाशेला दोनशेने भाग द्या, किती येतोय? तीन येतोय. म्हणजे हे बघा दुप्पट तिप्पट अशी झाली की नाही, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पन्नासच असेल. याने भाग द्यायचा मित्रांनो, बरोबर आहे, भाग द्यायचा आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मग प्रश्न क्रमांक बारावा बघा काय दिलेला आहे. पाचशे चाळीसची एक छेद नऊ पट ही कोणत्या संख्येची पाच पट आहे? बघा सोपा प्रश्न आहे. काय करायचा अशा वेळेस, पाचशे चाळीसची एक छेद नऊ पट काढा. सरळ लिहा या ठिकाणी पाचशे चाळीस गुणिले एक छेद नऊ, म्हणजे पाचशे चाळीसला आपण नऊने भाग देणार. ओके, भागाकार करा, नऊ एक नऊ, नऊ सखी चोपन्न, हा शून्य कॅन्सल करा, या ठिकाणी लिहा किती आली? साठ आली. ओके, मग आपल्याला या ठिकाणी म्हटलंय की साठ ही जी संख्या आहे ही कोणत्या संख्येची पाच पट आहे, बरोबर की नाही? मग या साठला तुम्ही डायरेक्ट पाचने भाग देऊ शकता, बरोबर. मग साठला जर पाचने भाग दिलं तर किती येतोय? पाच एक पाच, उरले मित्रांनो एक, पाच दोन्ही दहा, बारा आले. म्हणजे बारा या संख्येची पाच पट ती साठ संख्या मिळणार आहे, बरोबर की नाही? म्हणजे आपल्याला या ठिकाणी बारा हे आन्सर मिळालेलं आहे. पर्याय डी मध्ये बघू शकता बारा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, अशाच पद्धतीने सोडवायचा होता. पुढचा प्रश्न बघा काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला, असेच प्रश्न येत आहेत, त्यासाठी सराव करून जाणं महत्वाचं आहे. सरळ रूप द्या असा प्रश्न होता. एकशे ऐंशी अधिक सहा गुणिले एक वजा सहा अधिक पाच कंस पूर्ण आहे भागाकारामध्ये पंधरा. बघा आता या प्रश्नाला सोडवायचं आपल्याला. सुरुवातीला काय करायचं आहे बघा, हे एकशे ऐंशी लिहून घ्या जशाला तसे, अधिकला अधिक. आता या कंसाला सोडवायचं बघा, एक वजा सहा केले तर मित्रांनो वजा पाच येतात, बरोबर की नाही? वजा पाच आणि हे अधिक पाच या ठिकाणी किती झाले? शून्य मिळाले मित्रांनो. वजा पाच अधिक पाच शून्य, मग शून्य गुणिले सहा बरोबर शून्यच येणार. म्हणजे या ठिकाणी कंसामध्ये काय मिळाले? शून्य मिळाले. कंसामध्ये काय मिळाले तर मित्रांनो शून्य मिळालेलं आहे. तर या ठिकाणी शून्यच घ्यावं लागेल मग, बरोबर की नाही? मग या ठिकाणी एकशे ऐंशी अधिक शून्य भागाकारामध्ये पंधरा, म्हणजे सरळ मित्रांनो एकशे ऐंशीला पंधराने भाग द्यायचा, एकशे ऐंशीला पंधराने भाग द्यायचं, भागाकार करा, पंधरा एक पंधरा, उरले मित्रांनो तीन, तीस झाले, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे किती आले? बारा. आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये आहे बारा. ठीक आहे, पर्याय बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे बारा. ठीक आहे, लक्षात ठेवा, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उत्तर काढता येतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौदावा बघा काय दिलेला आहे. एका लंब शंकूच्या तळाची त्रिज्या सात सेंटीमीटर आणि उंची चोवीस सेंटीमीटर आहे, तर त्याचे लंब ऊर्ध्व म्हणजे सायलेंट हाईट किती?
म्हणजे तिरकस लांबी काढायची आहे. बघा शंकूची तिरकस लांबी काढायची आहे. आकृती कशी तयार होईल बघा. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने शंकू, याची त्रिज्या दिलेली आहे मित्रांनो सात सेंटीमीटर, म्हणजे आर बरोबर तुम्ही घेणार सात. उंची दिलेली आहे चोवीस, म्हणजे एच बरोबर तुम्ही घेणार चोवीस. ठीक आहे, आपल्याला तिरकस लांबी विचारलेली आहे, म्हणजे तिरकस उंची विचारली आहे, या ठिकाणी किती येईल. आता याला सोडवत असताना काय करायचं होता, तर आपल्याला एल या ठिकाणी घ्यायचा आहे. हे एल असणार, एलचा वर्ग बरोबर आरचा वर्ग अधिक एचचा वर्ग घ्यायचा होता, बरोबर की नाही. मग आता आरचा वर्ग म्हणजे सात ही संख्या आरच्या जागी ठेवली तर सातचा वर्ग किती येईल मित्रांनो, सातचा वर्ग घ्या डायरेक्ट, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक चोवीसचा वर्ग येईल मित्रांनो पाचशे शहात्तर. ठीक आहे, एलचा वर्ग. आता हे एलचा वर्ग कॅन्सल करण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूचा काय घ्यावं लागेल, वर्गमूळ. हे एल जर कॅन्सल करायचं असेल दोन्ही बाजूचा वर्गमूळ म्हणजे वर्ग वर्गमूळ डायरेक्ट कॅन्सल होतात. याला सोडवायचं आपल्याला. हे एलचा वर्ग दोन्ही बाजूचा वर्गमूळ घेणार, म्हणजे या ठिकाणी एल बरोबर मिळाले वर्गमुळामध्ये सातचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग. ठीक आहे, सातचा वर्ग किती येईल मित्रांनो, एकोणपन्नास अधिकला अधिक चोवीसचा वर्ग म्हणजे पाचशे शहात्तर. हे वर्गमुळामध्ये किती आले, यांची बेरीज केली तर सहाशे पंचवीस येते. आता बघा या ठिकाणी काय करायचं आहे, सहाशे पंचवीसचा वर्गमूळ काढायचा आहे. सहाशे पंचवीसचा वर्गमूळ येतो मित्रांनो पंचवीस, म्हणजे एल बरोबर किती मिळाले पंचवीस. एल बरोबर किती मिळाले पंचवीस. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पंचवीस असणार आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये बघू शकता आपल्या प्रश्नाचं उत्तर. तिरकस उंची एल बरोबर किती मिळाले पंचवीस. ठीक आहे, अशा पद्धतीने सोडवायचा होता. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. एक व्यक्ती बिंदू ए वरून सुरुवात करतो आणि उत्तर दिशेला साठ मीटर चालतो, त्यानंतर पूर्वेकडे पंचवीस मीटर चालतो, त्यानंतर तो दक्षिणेकडे चाळीस मीटर चालतो, त्यानंतर पश्चिमेकडे दहा मीटर चालतो, शेवटी तो दक्षिणेकडे वीस मीटर आणि नंतर पूर्वेकडे पंधरा मीटर चालतो. तर तो बिंदू ए पासून कोणत्या दिशेला किती अंतरावर आहे? आता बघा याची मांडणी कशी करायची, दिशावरती हा प्रश्न आहे. सुरुवातीला बिंदू ए वरून सुरुवात करायची आपल्याला. या ठिकाणी लिहिलं मी बिंदू ए, बरोबर आहे. आता बघा उत्तर दिशेला या ठिकाणी दिशा लिहून टाकायचं सरळ. बघा उत्तर याच्या खाली दक्षिण, या साईडला पूर्व आणि या या साईडला पश्चिम असणार आहे. ही दिशा लिहून टाकली. आता बघा सोडवत असताना उत्तर दिशेला साठ मीटर म्हणजे तो वरती जात आहे साठ किलो साठ मीटर अंतरावरती. हे बघा या ठिकाणी आला तो, बरोबर. आता बघा साठ मीटर अंतरावरती आला तो, ठीक आहे. पुढे बघा त्यानंतर तो पूर्वेकडे पंचवीस मीटर, आता पूर्वेकडे म्हणजे या साईडला जातोय तो किती पंचवीस मीटर. मग सरळ तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने पंचवीस मीटर घेऊ शकता, बरोबर. आता हे पंचवीस मीटर तुम्ही घेणार, या ठिकाणी लिहा पंचवीस मीटर, पंचवीस मीटर हे साठ मीटर. आता पुढे बघा यानंतर तो दक्षिणेकडे म्हणजे खालच्या दिशेने येत आहे किती चाळीस मीटर. आता चाळीस मीटर तो खाली आला, ठीक आहे, अशा पद्धतीने आला असेल तो चाळीस मीटर, या ठिकाणी चाळीस मीटर लिहा. पुढे त्यानंतर तो पश्चिमेकडे म्हणजे या साईडला जातोय मित्रांनो, ओके, पश्चिम दिशा ही असणार त्याची, दहा मीटर चालतोय. आता दहा मीटर काढा मग अशा पद्धतीने.
हे बघा दहा मीटर. ओके, त्याच्यानंतर शेवटी तो दक्षिणेकडे वीस मीटर जातोय. आता शेवटी वीस मीटर म्हणजे तो डायरेक्ट या ठिकाणी येईल वीस मीटर, बरोबर. वीस मीटर या ठिकाणी अशा पद्धतीने लिहून घ्या. हे दहा मीटर आणि हे वीस मीटर. ओके, त्याच्यानंतर विचारलंय आपल्याला, दिलेला आहे. नंतर तो पूर्वेकडे पंधरा मीटर चालतोय, पुन्हा पूर्वेकडे तो किती मीटर चालतोय, पंधरा मीटर, म्हणजे अशा पद्धतीने तो बाहेर येईल. ठीक आहे, हे पंधरा मीटर आता या ठिकाणी येऊन तो थांबला, बरोबर आहे. पंधरा मीटर तो चालतो. नंतर ए पासून कोणत्या दिशेला आहे, तर बघा मित्रांनो ही दिशा कोणती आहे, तर ही दिशा पूर्व आहे, पूर्व दिशेला आहे तो, बरोबर, पूर्व दिशेला आहे. मग यामध्ये बघा या ठिकाणी पूर्व आहे, या ठिकाणी पूर्व आहे, प्रत्येक ऑप्शनमध्ये पूर्व आहे. मग पुढे बघा आता आपल्याला अंतर काढावे लागेल. मग अंतर काढत असताना बघू शकता तुम्ही हे अशा पद्धतीने हे एवढा अंतर किती असेल मित्रांनो, हे दहा असेल, टोटल आहे पंधरा, टोटल किती आहे हे पंधरा आहे, आणि यामधला अंतर घेऊ शकता तुम्ही, हा अंतर घेऊ शकता. ओके, अशा पद्धतीने सोडवायचा. टोटल पंचवीस, पंचवीस मधून हे दहा, हे असेल पंधरा, मग हे पण पंधराच असणार, बरोबर की नाही. हे पंधरा आणि पंधरा एकूण किती झाले मग तीस मीटर. बघा पूर्व तीस मीटर कुठे आहे, पर्याय ए मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर. बघा पर्याय ए मध्ये उत्तर आहे किती झाले तीस मीटर, कारण हे पूर्ण पंधरा आहे, त्याच्यापैकी हे दहा आणि पंधरा पंचवीस, मग हे पंधरा तर हे पण पंधराच असणार, मग हे पंधरा आणि हे पंधरा एकूण किती झाले तीस मीटर. ठीक आहे, अशा पद्धतीने सोडवायचे होते. असे एकूण पंधरा प्रश्न आपण बघितले मित्रांनो. किती प्रश्नाचे अचूक उत्तर आले ते सांगायचं आहे. तुम्हाला जर दररोज मित्रांनो आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल फ्रीमध्ये तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज दुपारी तीन वाजता दुपारी तीन वाजता आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, दुपारी तीन वाजता व्हिडिओज अपलोड करतो. ठीक आहे, डेली बेसिसवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे व्हिडिओज घेऊन. Thank you so much.